नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ही सुखदा या आनंदीच्या चेअरवर बसल्यामुळे या सुखदाचा सार्थकला खूप राग आलेला असतो. तेव्हा सार्थक या सुखदावर खूप भडकतो आणि बोलतो की तू ह्या चेअरवर बसलीस का? तर सुखदा बोलते की अरे मी काही चेअर डोक्यावर नाही घेतली, फक्त चेअरवरच बसले आणि मी ह्या चेअरवर का बसायचं नाही त्याचं मला कारण कळेल का? असे पण सुखदा या सार्थकला बोलते. त्यावर सार्थक बोलतो की तुला कशासाठी मी कारण सांगू, तू कोण माझी, असे पण सार्थक या सुखदाला बोलतो. त्यानंतर सार्थक आता मोठमोठ्याने या प्रतीकला आवाज देतो. तर प्रतीक हा धावत पळत केबिनमध्ये येतो. तेव्हा मात्र सार्थक त्याला बोलतो की तुला सांगितलं ना मला विचारल्याशिवाय कुणालाही केबिनमध्ये पाठवायचं नाही म्हणून. तर इकडे सुखदा बोलते की अरे पाहुण्यांना आतमध्ये बसण्यासाठी बोलवतात आणि तू मला इथून बाहेर काढून देतो, हे पटतं का तुला? असे पण आता ही सुखदा सार्थकला बोलते. त्यानंतर ही सुखदा या सार्थकला I am sorry, I am sorry असे बोलत असते. त्यानंतर सार्थक हा केबिनच्या बाहेर निघून जातो. इकडेही सुखदा प्रतीकला विचारते की नेमकं ह्या चेअरमध्ये एवढं काय आहे असे हळूच विचारते. त्यावेळेस आता सार्थक बाहेरून प्रतीकला खूप मोठ्याने आवाज देतो. तर प्रतीक धावत पळत पुन्हा केबिनच्या बाहेर जातो. त्यानंतर आता ही सुखदा या ऑफिसच्या बाहेर येते आणि इकडे मंदिराच्या समोर आलेली असते. तेवढ्यामध्ये आदर्श या सुखदाला दिसतो. तर आता सुखदा आदर्शला बोलते की काय इकडे तुम्ही कसे? तर आता आदर्श बोलतो की मी इकडेच आलो होतो आणि सार्थक नाही का भेटला? तर आता सुखदा बोलते की नाही भेटला मला तो, परंतु तो खडूस तर आहेच, परंतु त्याच्या सिस्टममध्ये स्माईल ही नाहीच आहे असे पण ही सुखदा आदर्शला सांगते. त्यावर आदर्श या सुखदाकडे बघतो. तर सुखदा बोलते की त्याला हसण्याची बोलण्याची खूप गरज आहे, तुम्ही त्याला तसा प्रयत्न का केला नाहीये त्याला हसवायचा बोलण्याचा? त्यानंतर आदर्श बोलतो की सुखदा तुला काय वाटतं, आम्ही असे काहीच प्रयत्न केले नसेल का? अगं I am a doctor असे पण आता हा आदर्श या सुखदाला बोलतो. त्यानंतर सुखदा आता खूप आश्चर्याने या आदर्शकडे बघते. आदर्श बोलतो की एखादी व्यक्ती जर रागामध्ये असेल ना त्याला फक्त अजून राग कसा येऊ नये याकडे लक्ष द्यावं असे पण आता हा आदर्श या सुखदाला बोलतो. त्यानंतर इकडे सुखदा बोलते की माझ्याशी पैज लावता का? मी सार्थकच्या चेहऱ्यावरचं जे हसू आहे ना ते पुन्हा आणून दाखवणारच, बघा तुम्ही मी काय करते ते असे पण ही सुखदा आता खूप आत्मविश्वासाने ह्या आदर्शला सांगते. त्यानंतर आदर्श बोलतो की नेमकं सुखदा तू काय करणार आहे असं. तेवढ्यामध्ये इकडे सुखदा आणि आदर्शजवळ एक चहाचे दुकान असती. तर आता ती बाई या दोन माणसांना बोलते की अहो तुम्ही किती वेळचे चहा पिलात, इथे काय बसायचं काम आहे तुमचं, एक तास झाला आहे. तेवढ्यामध्ये आता सुखदा आदर्शाला बोलते की तुम्हाला डेमो बघायचा का असे म्हणत सुखदा आता ह्या चहावाल्या बाईजवळ येते. त्यानंतर सुखदा आता ह्या चहावाल्या बाईला बोलते की ओ मावशी. तर आता ही बाई बोलते की तुम्हाला जर चहा हवा असेल ना तर थोडा वेळ बसावं लागेल, कारण लगेचच्या लगेच चहा तयार नाही आहे. पुन्हा नंतर म्हणतात की चहाला चव नाही आहे, थोडासा चहा उकळला की त्याला चव येते, त्यामुळे अगोदरच सांगितलेलं बरं असे पण ही मावशी आता या सुखदाला बोलते. त्यावर सुखदा आपल्या पर्समधून एक गुलाबाचं फूल काढते आणि ह्या मावशीसमोर धरते. तर मावशी बोलते की हे फूल मला कशाला? त्यावर सुखदा बोलते की माझं मनात तुम्हाला हे फूल द्यायचं होतं, त्यामुळे मी हे फूल तुम्हाला देते, बाकी काही नाही, असे सुखदा या मावशीला बोलते. तर आता ही मावशीसुद्धा थोडीशी खुश होते. तर आता इकडे सुखदा बोलते की तुम्ही खरोखर इथे उन्हामध्ये लोक येऊन बसतात, त्यांना चहा पाजतात, ते खूप फ्रेश होऊन इथून जातात, त्यामुळे मी तुम्हाला हे फूल देण्याचं ठरवलं, बाकी काही नाही आहे. तर आता ही सुखदा ते फूल या मावशीच्या केसांमध्ये माळते आणि मोबाईलमध्ये सेल्फी फोटो काढत असते. मावशीसुद्धा अगदी खुश होऊन स्माईल देत असते. हे सर्व आदर्श दूरवरून बघत असतो. आता सुखदा आणि मावशी एकमेकींवर खूपच खुश होतात. सुखदा बोलते की चला मावशी मी येते. तर मावशी बोलते की अगं थोडासा चहा घेऊन जा ना. तर सुखदा बोलते की नाही, मी चहा तर पिणारच, परंतु आत्ता नाही, माझ्याकडे वेळ नाही आहे, मी नंतर कधीतरी नक्की तुमच्याकडे चहा प्यायला येणार, असे पण सुखदा या मावशीला बोलते आणि तेथून आदर्शकडे निघून जाते. त्यानंतर इकडे आदर्श या सुखदाला बोलतो की अशी प्रत्येक स्ट्रिक कामं येईल असं नाहीच आहे. त्यावर सुखदा बोलते की अहो ही स्ट्रिक जर कामं नाही आली तर दुसरी वापरू, तिसरी वापरू, परंतु सार्थकच्या चेहऱ्यावर हसूच आणू, असे पण सुखदा या आदर्शाला सांगते. त्यानंतर सुखदा या आदर्शाला बोलते की मी सार्थकबरोबर सुद्धा असाच मोबाईलमध्ये हसू असताना सेल्फी तुम्हाला काढून दाखवणारच. तर आता इकडे हा आदर्श ऑल the best असे म्हणतो आणि सुखदा तेथून निघून जाते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सार्थक आपल्या केबिनमध्ये बसलेला असतो. त्याच वेळेस प्रतीक तिथे येतो. तर प्रतीक आता या सार्थककडून फाईलमध्ये एक साईन करून घेतो आणि प्रतीक तेथून जाऊ लागतो. तर सार्थक बोलतो की त्या सुखदा मॅडम गेले का प्रतीक? तर प्रतीक हो असे बोलतो. त्यानंतर प्रतीक बोलतो की खरोखर त्या मॅडमची काही चूक नव्हती आणि त्यांना काही माहीत नव्हतं सर, सॉरी सर मी असे म्हणत हा प्रतीक तेथून निघून जातो. इकडे असं बघायला मिळतं की सुखदा ही सुधाच्या घरामध्ये येऊन बसलेली असते. सुधा तिथे येते. सुधा बोलते की सुखदा अगं तू कशी आली इतक्या लवकर? तर सुखदा बोलते की अगं तुझा तो मुलगा खडूस, तो खूप कामामध्ये होता, मग मी कशाला त्याच्या ऑफिसमध्ये बसू आणि आणखीन बोरिंग हो. मला नाही वाटत मावशी तो मला कुठे नाशिक फिरवून दाखवेल म्हणून, मला नाही वाटत तो असं करेल म्हणून, असे पण सुखदा ह्या सुधाला सांगते. इकडे ही सुधा बोलते की अगं तो एवढ्यामध्ये जास्त ऑफिसकडे जास्त लक्ष देतोय, त्याला फिरायला पण खूप आवडत होतं, परंतु तो जास्त आता फिरायला जात नाहीये. त्यानंतर इकडे आता ही सुखदा बोलते की अगं तो ऑफिसमधील बॉस आहे ना, थोडा वेळ काढून तो कुठेही जाऊ शकतो आणि इतकंही त्याने स्वतःचा रागराग करून घेऊ नये की दुसऱ्यांना सुद्धा त्याने कंटाळवाणं वागलं पाहिजे असं, असे पण सुखदा या सुधाला सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता सार्थक ऑफिसमधून घरी येतो. तर सुधा बोलते की सार्थक काय चाललंय तुझं एवढ्यात? अरे तुझं वागणं पूर्णपणे बदलून गेलंय, काय केलं तू एवढा रागराग करतो सारखा सारखा, असे पण आता ही सुधा सार्थकला बोलते. त्यावर बिचारा सार्थक हा खाली बघू लागतो. त्यानंतर ही सुधा सार्थकला आपल्याजवळ बसवते आणि बोलते की सार्थक तू असं का वागतोस रे, नेमकं काय कारण आहे रे? अरे मला तू असं वागतोस ना ते अजिबात पटलेलं नाहीये, असे पण सार्थकला ही सुधा बोलते. त्यानंतर सुधा सार्थकला बोलते की अरे तू सकाळी ऑफिसला गेला, तू काही खातपीत पण नाही, तुझी तब्येत तुला महत्त्वाची आहे की नाही? ऑफिस महत्त्वाचं आहे हे मला मान्य आहे, परंतु थोडंसं तब्येतीकडे पण लक्ष दे ना, असे पण ही सुद्धा या सार्थकला बोलते. त्यानंतर सार्थक बोलतो की आई, मी सकाळी ब्रेकफास्ट न करता गेलो त्यामुळेच तू माझ्यावर एवढी चिडलीस ना? तर ही सुद्धा हो असे बोलते. त्यानंतर इकडे आता सार्थक सॉरी असे बोलतो. दुसरीकडे सुद्धा बोलते की आता आला आहेस ना, मग जेवण करून जा, मी सर्व काही तयारी करते. मला एक सांग ना, तू त्या सुखदाशी का बोलत नाहीस रे? एकदा तिच्याशी बोल ना चांगलं, असं का वागतोस तिच्याशी? असे पण आता ही सुद्धा या सार्थकला बोलते. अरे तिला नाशिक बघायचं आहे आणि तू तिला असं का नाराज करतोस? ती मला नाराज होऊन गेलेली चालणार नाही बरं का सार्थक, असे पण ही सुद्धा या सार्थकला बोलते. तर सार्थक आता बोलेल आई मी तिच्याशी असं बोलतो. त्यानंतर ही सुखदा आता थोडीशी साईडलाच उभं राहून सर्व काही सुधाचं आणि सार्थकचं बोलणं ऐकत असते. तर सुधा तिथून उठून जाते. इकडे सुखदा बोलते की खडूस, मगाशी मी नुसतं खुर्चीवर बसले तर माझ्याशी एवढं भांडला, आता बघ मी काय करते ते, असे सुखदा ही आपल्या मनाशी बोलते आणि तेथून निघून जाते. त्यानंतर आता सुखदा ही पळत पळत दुसऱ्या रूममध्ये येते आणि आपला मोबाईल समोर असणाऱ्या मोबाईल स्टँडला लावते आणि त्यामध्ये आता ही सुखदा एकटीच बडबड करत असते की मी नाशिक फिरायला आले आहे आणि मला फक्त एकाच खडूस माणसाने खूप बोरिंग केलंय, का तर मी त्याच्या खुर्चीवर बसले म्हणून. ती काय एखादी पॉलिटिक्समधील खुर्ची नाही किंवा संगीत खुर्ची नाही, मग का बोर केलं असावं, असे सुखदा ही बडबडत असते. आणि त्याच वेळेस आता सार्थक तिथे येतो आणि सार्थक या सुखदाचं सर्व काही बोलणं ऐकतो. त्यानंतर आता ही सुखदा एकटीच काही बडबड करत असते आणि सुखदा बोलते की मला फक्त त्यानं एकदा सॉरी म्हणावं, मग मी थोडीशी खुश होईल, असे पण सुखदा आपल्या मनाशी बोलत असते. तेवढ्यामध्ये आता सार्थकला ही सुखदा बोलते की ये ना आतमध्ये. तर आता सार्थक बोलतो की तुझं काय चालू होतं त्यामुळे मी आतमध्ये आलो नाही. त्यानंतर सुखदा बोलते की मला माहीत आहे तू मला इथे सॉरी बोलायला आला. तर आता सार्थक बोलतो की ते अगोदर बंद कर. तर सुखदा लगेच ते मोबाईलचा सर्व काही रेकॉर्डिंग ऑफ करते. सार्थक बोलतो की मी काही सॉरी बिरी म्हणायला आलो नाही, मी फक्त thanks म्हणायला आलो. त्यानंतर इकडे सुखदा बोलते की कशाबद्दल? तर आता सार्थक बोलतो की जे काही ऑफिसमध्ये घडलं ते तू आईला सांगितलं नाही त्याबद्दल, असे पण आता सार्थक या सुखदाला बोलतो. त्यानंतर इकडेही सुखदा बोलते की अरे सॉरी म्हणायला तरी काय लागतंय, हे बघ मी किती वेळा सॉरी सॉरी असे बोलते, तू एकदा ट्राय कर बरं सॉरी बोलण्याचा, असे पण ही सुखदा या सार्थकला बोलते. त्यावर सार्थक बोलतो की नाही नाही, मी नाही सॉरी बिरी काही म्हणणार. त्यानंतर इकडे सुखदा विचारते की काय रे, तू मला नाशिक फिरवणार होता, काय झालं? तर सार्थक बोलतो की तुला जायचं तर तू एकटी जा, मी नाही तुला नाशिक फिरवणार. तर सुखदा बोलते की अरे मला इथलं काही माहीत नाही, मी कुठे नाशिक फिरू. नंतर असं बघायला मिळतं की आता सुखदा लगेच या सुधाकडे येते आणि बोलते की मावशी, सार्थक मला नाशिक दाखवायला नकार देतो, असे म्हणताच तेवढ्या सार्थक सुद्धा तिथे आलेला असतो. आता सुद्धा लगेच सार्थककडे बघते. तर तेवढ्यात तिथे आदर्श येतो. तर आदर्श सुद्धा या सार्थकला या सुखदाला नाशिक फिरवण्यासाठी आग्रह करू लागतो. तेव्हा मात्र आता आदर्शचं हा सार्थक ऐकतो आणि बोलतो की ठीक आहे, मी नेतो नाशिक फिरायला. तर आता ही सुखदा ऐकून खूप आनंदी आणि खुशी होते. त्यानंतर आता हा आदर्श बोलतो की खरोखर किती आनंदी मुलगी आहे. त्याच वेळेस मित्रांनो आता सार्थकला आनंदीची आठवण येते आणि सार्थक लगेच खूप रागाने या आदर्शकडे रागाने बघतो. त्यानंतर हा आदर्श पुन्हा बोलतो की किती आनंदी आणि खुशी मुलगी आहे, किती आनंदी राहते ही मुलगी, मला असं म्हणायचं होतं, असे आदर्श या सार्थकला बोलतो. तर सार्थक आता विचार करत असतो, सुद्धा ही सार्थककडे बघते. त्यानंतर मित्रांनो आता उद्याच्या भागामध्ये हा सार्थक आणि सुखदा दोघेही सिद्धेश्वराच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी जातात. तिथे मात्र दोघेही दर्शन घेतात. तेवढ्यामध्ये एक फुलांचा हार या सार्थकच्या हातामध्ये आणि सुखदाच्या हातामध्ये पडतो. तर समोर असणारे गुरुजी बोलतात की देवाने तुमच्या ह्या जोडीला खूप छान आशीर्वाद दिलाय. त्यानंतर सार्थक त्या गुरुजींना बोलतो की माझा हिच्याशी काही संबंध नाहीये, असे म्हणत सार्थक लगेच तेथून निघून जाऊ लागतो. तर सुखदा तो हार आपल्या हातात घेते आणि बोलते की पलट, तुला माझ्यासाठी पलटून बघावंच लागेल, असे पण सुखदा ही आपल्या मनाशी म्हणजे सर्वांसमोर बोलते. त्याचवेळेस आता सार्थक काही या सुखदाकडे पलटून बघत नाही. तर मित्रांनो आता पुढे काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.